गुजरातच्या अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं A I व वन सेवन वन विमान टेक ऑफ करताना कोसळलं. जेव्हा हे विमान कोसळलं त्यावेळी मोठा काळा धूर झाला होता, स्फोट झाला. या विमानात अनेक लोकांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर बचाव कार्य घटनास्थळी दाखल झालं असून बचाव कार्य सुरू आहे. दरम्यान या सगळ्यात एका प्रवाशाने धक्कादायक माहिती दिली आहे. त्याला विमान अपघाती अपघाताची आधीच कल्पना असल्याचं त्याने ट्विट करत म्हटलेलं आहे. तसंच विमानात काहीतरी वेगळं जाणवलं असल्याचंही त्याने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलंय. या प्रवाशाच्या म्हणण्यानुसार त्याने दिल्लीहून अहमदाबादपर्यंत याच A I one seven one विमानातून प्रवास केला होता. त्यावेळेस त्याला काहीतरी वेगळ्या गोष्टी जाणवल्या. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जो ए सी आहे तो चालत नाही. अनेक लोक मॅगझिनने वारं स्वतःला वारा घालताना दिसत आहे. त्याचबरोबर जो टच स्क्रीन मॉनिटर आहे तो फ्रीज झालेला आहे, तो त्याला कुठेही टच होताना दिसत नाही असं त्याने दाखवलेलं आहे. मग या छोट्या छोट्या गोष्टी खरोखरच एअर इंडियाने तपासल्या पाहिजे गेल्या होत्या तरच लोकांचा जीव हा वाचला गेला असता असंच अनेक लोकांचं मत येत आहे. कारण की या प्रवाशाने तसा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता आणि ट्विटरवर ट्विट करत तो शेअरसुद्धा केलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. जर एअर इंडियाने याच्याकडे लक्ष दिलं असतं तर कदाचित त्या सर्व लोकांचा जीव वाचला असता असंच अनेकांचं मत येत आहे.